नक्कीच या वेळेलाही संजयदादा मंडलिक यांना आजरा नगरवासीय नक्कीच पसंतीनं मतदान करतील.
आजरावासीय किंवा आजरा तालुक्यामध्ये विकास हा पोहोचलेला आहे. जवळपास त्यांनी 3 कोटी 75 लाख रुपयांचा निधी या आजरा शहरासाठी दिलेला आहे. निश्चितच या ठिकाणी खासदार मंडलिक साहेबांनाच आम्ही पसंती देऊ.
हा हा आजरेकरांचा फायदाच आहे, त्यामुळे पहिली पसंती मी खासदार मंडलिक साहेबांना देतो.
आमच्या कॉलनीमध्ये माननीय विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मला वाटतं एक 55 लाखाचा नगर सुशोभीकरणातून निधी उपलब्ध करून दिला आहे किंवा लोक कल्याणाचा जो वारसा आहे ते साहेब पुढे चालवत आहेत. त्यांनी आतापर्यंत खूप कामं केले, त्याची जाहिरात त्यांनी केली नाही.
नाही, समाधानी आहेत कामाबद्दल.
नमस्कार दर्शक हो, गेल्या काही दिवसांपासून लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे आणि आपण कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून विकास कामांबाबत आढावा घेतला. सध्या नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रांमध्ये खासदार पोचलेले आहेत का, विकास कामं त्यांची झालेली आहेत का, याबाबतचा आपण आढावा घेणार आहोत. त्या संदर्भात आज आपण पोचलो आहोत आजरा नगरपंचायत आजरा या कार्यक्षेत्रामध्ये. आपटे कॉलनी येथील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. विकास कामं झालेली आहेत का, झाली असतील तर ती कोणती झालीत आणि कोणती त्यांना अपेक्षित आहेत, याबाबत आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहोत. वेळ न दवडता त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांना काय वाटते जाणून घेऊया. चला, आपल्या विकास कामांबद्दल काय सांगाल? आपल्यापर्यंत विकास कामं पोहोचली आहेत का?
नमस्कार, माझं नाव विजया विजय पोद्दार, मी आपटे कॉलनीची रहिवासी आहे. आमच्या कॉलनीमध्ये माननीय विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मला वाटतं एक 55 लाखाचा नगर सुशोभीकरणातून निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्या निधीतून एक सुंदर अशी सुसज्ज बाग आमच्या कॉलनीमध्ये होते. आतापर्यंत लहान मुलांना अप्रूप असते बागेचं. कोल्हापूर, गडहिंग्लज यासारख्या शहर ठिकाणी बागा उपलब्ध करून दिल्या जातात, पण आमच्यासारख्या निमशहरी किंवा ग्रामीण डोंगराळ भागात अशी अद्ययावत पहिलीच बाग स्थापन होते किंवा संपन्न होते असं मला वाटतंय. आणि हे फक्त खासदार साहेबांच्या लोक कामातून किंवा कल्याणातूनच होत आहे. त्यांचे वडील माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी अविरतपणे 10 वर्ष काम केले आणि तसंच काम किंवा लोक कल्याणाचा जो वारसा आहे ते साहेब पुढे चालवत आहेत. त्यांनी आतापर्यंत खूप कामं केले, त्याची जाहिरात त्यांनी केली नाही, पण त्यांनी आमच्या लोकांसाठी, लहान मुलांसाठी, आबालवृद्धांसाठी एक विरंगुळ्याचं एक महत्वाचं स्थान, ऊर्जास्थान उपलब्ध करून दिलंय. प्रथमतः मी आमच्या कॉलनीच्या सर्व सदस्यांतर्फे त्यांचा आभार मानते आणि अशीच कामं त्यांनी इथून पुढे पण करावीत अशी अपेक्षा व्यक्त करते आणि त्यांनी हे करणारच याची आम्हाला अत्यंत मनापासून खात्री आहे.
सध्या हा माळरान दिसते, पण या बागकामामुळे आपल्याला काय फायदा होणार किंवा स्थानिकांना काय फायदा होणार का?
नक्कीच, कारण लहान मुलांना शहर ठिकाणी जाऊन खेळता येत नाही, रस्ते आहेत, तर या बागेमुळे काय होणार आहे की जे लहान मुलं आहेत किंवा वर्किंग वुमन बाहेर जातात, पण ज्या घरात असणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांना एक स्वतःचं विरंगुळ्याचं ठिकाण म्हणता येईल ते इथं उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या कॉलनीचा स्टेटस सुद्धा वाढणार आहे, कारण या कॉलनीमध्ये बाग आहे हे लोकांना समजणार आहे, त्यामुळं एक वेगळी रेलचेल इथं निर्माण होईल असं मला वाटतंय.
काय सांगाल, खासदार आपल्यापर्यंत पोहोचलेला आहेत का किंवा त्यांच्या विकास कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
त्यांचा विकास कामाबद्दल भरपूर आहे, कारण हे पहिल्यांदाच इथं होत आहे असं की आतापर्यंत आजऱ्यामध्ये अशा ठिकाणी आणि अशी कॉलनी पण कुठे नाही आहे आणि त्या ठिकाणी सिनियर सिटीजनसाठी आणि लहान मुलांच्यासाठी हे विरंगुळा एक बनतो, हे सर्वांसाठी ठीक आहे. आणि इथून पुढे ती एक झाल्याच्या नंतर इथून पुढे पण वाटचाल अशी चालत राहू दे.
काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल खासदार साहेबांचा विकास कामांच्या बाबत आपण काय सांगाल?
विकास काम त्यांनी आजपर्यंत केलेले आहेत भरपूर. आता हे पुढे होणार, ही बाग होणार आहे, सगळ्यांच्या सार्वजनिक कामासाठी उपयुक्त होणार आहे. त्याच्यासाठी घरात तिकडं तिकडं विरंगुळा करण्यासाठी इथं येऊन एक तासभर अर्धा तासभर बागेमध्ये विश्रांती घेतलं तर मानसिक समाधान माणसाला मिळतंय.
त्याबद्दल आपल्याला समाधानी आहात का या कामाबद्दल किंवा काय अपेक्षित आहे?
नाही, समाधानी आहेत कामाबद्दल.
खासदारांकडून आपल्याला काय अपेक्षित आहे किंवा विकास कामाबद्दल काय सांगा?
नमस्कार, मी प्रियंका दयानंद पाटील, आपटे कॉलनीची रहिवासी आहे. माझं त्यांच्याकडे एकच मागणी आहे की आमच्या कॉलनीमध्ये रस्ते आणि खांब, लाईट आणि गटारी एवढ्या व्हाव्या त्यांच्याकडून, कारण की 7 वाजले की इथं कॉलनीमध्ये पूर्ण अंधार असतो, त्यामुळे बाहेरून येता जाता त्रास होतो. मुलं आमची क्लासला जातात, त्यांना आत यायला वगैरे आम्हाला परत आणून जावं लागतं परत आणायला. त्याच्यासाठी त्यांनी लाईटाची सोय, रस्ता आणि गटार एवढ्या 3 सोयी कराव्यात. त्यांच्याकडून बाकी काही अपेक्षा नाही तेवढं.
तर आपण कुणाला पसंती द्याल परत एकदा खासदारकीची निवडणूक आता तोंडावर आहे, काही दिवसात मतदान आहे?
नक्कीच या वेळेलाही संजयदादा मंडलिक यांना आजरा नगरवासीय नक्कीच पसंतीनं मतदान करतील. या पाठीमागचं कारण देखील असं आहे की आता नगरपंचायत झाल्यानंतर आमच्या आजऱ्यामध्ये आपण आता पाहत आहोत, आपल्या पाठीमागं जो सोलर युनिट दिसतोय तो आजरा नगरपंचायतीच्या पाणी सिंचन साठ्यासाठी हा बसवण्यात आलेला आहे. याचा साधारण जो खर्च आहे तो 1 कोटी 25 लाख इतका असून यामधून आमच्या आजरा नगरपंचायतीची जी काही होणारी विजेची बचत, बिलाची जी बचत आहे ती साधारण महिन्याला 1 लाख या प्रमाणात जर का आपण वर्षाचा हिशोब घेतला तर ते 12 लाख रुपये जो काही होणारा आमच्या नगरपंचायतीमध्ये असणाऱ्या आणि राहणाऱ्या लोकांचा जो काही होणारा भुर्दंड आहे तो नक्कीच वाचेल.
त्याचबरोबर आणखी इतरही विकास कामं आमच्या नगरपंचायतीच्या माध्यमातून खासदार संजयदादा मंडलिक यांनी केलेलं आहे. जसं की आपटे कॉलनीमध्ये आमच्या मी आपटे कॉलनीतला रहिवासी असून 50 लक्ष एवढा निधी त्यांनी देऊन एक मोठ्या अशा आणि प्रचंड भव्य अशी सुव्यवस्थित अशी एक उद्यान तयार केलेलं आहे. बाकीचं म्हटलं तर मग लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब आणि त्यांच्या आशीर्वादानं संजय दादा हे आणखीन पुन्हा निवडून यावेत आणि आजरावासीय त्यांना पुन्हा नक्कीच एक नंबरचं पसंती क्रमानं मतदान करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
खासदारांचा विकास पोहोचलेला आहे काय, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी खासदार मंडलिक साहेबांच्या माध्यमातून आजरावासीय किंवा आजरा तालुक्यामध्ये विकास हा पोहोचलेला आहे. जवळपास त्यांनी 3 कोटी 75 लाख रुपयांचा निधी या आजरा शहरासाठी दिलेला आहे. त्यामध्ये चित्री नदीवरील नदीघाट बांधकाम करणे 15 लाख रुपये, चाफेगल्ली ते औंढी वसाहत पथलाईट जे आहे ते त्यासाठी 15 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. आपटे कॉलनीमध्ये जी बगीचा बनवलेला आहे त्यासाठी 50 लाखांचा निधी त्यांनी दिलेला आहे. सोलर हायमॅक्स जे बसवले गेलेत त्यासाठी त्यांनी जवळजवळ 90 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. सौर ऊर्जेचे जे आपण आता पाठीमागे बघतो नेट जे आहे त्यामध्ये त्यांनी 1 लाख 25 लाख रुपयांचा निधी, 1 कोटी 25 लाख रुपयांचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे पुतळा आहे ते सुशोभीकरणासाठी त्यांनी 10 लाख रुपयांचा निधी दिलेला आहे. आणि आजऱ्यामधील जे रस्ते आणि गटर्स आहेत अंतर्गत यासाठी 70 लाखाचा निधी मंडलिक साहेबांनी दिलेला आहे. म्हणजे
हे झाला विकास कामांचं. आपण खासदार म्हणून कुणाला पसंती द्याल, कारण काय?
निश्चितच या ठिकाणी खासदार मंडलिक साहेबांनाच आम्ही पसंती देऊ. कारण जेव्हा आपण बघतो की जेव्हा सरकार जेव्हा स्थिर असतं आणि अधिक केंद्र सरकार अधिक राज्य सरकार या दोन्हींच्या माध्यमातून हा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि निश्चितच मंडलिक साहेबांच्या माध्यमातून हा विकास झालेला आहे आणि याही पुढे याच पद्धतीचं सरकार वरती देखील राहणार असणार आहे. आणि निश्चितच हा विकास जो आहे या यांच्या माध्यमातूनच होणार ही निश्चित खात्री असल्यामुळे पुन्हा आम्ही पसंती आजरेकर यांना देतील अशी खात्री मला आहे.
आजरेकर म्हणून आपण या कामावर समाधानी आहात का विकास कामांच्या बाबतीत?
निश्चित असं म्हणता येणार नाही, कारण समाधानी हा कुणीच असत नाही आहे. जेव्हा तुम्ही एखादी कामं करत असता तेव्हा आणखीन अपेक्षा वाढत असतात. अर्थात या ठिकाणी यांनी मंडलिक साहेबांनी आम्हाला आजरेवासियांना मदत तर केलेलीच आहे, विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जेव्हा ते पुन्हा येतील तेव्हा याही पेक्षा जादा जोमाने ते काम करतील आणि आजरेवासियांची इच्छा आहे, अपेक्षा आहेत त्याला निश्चित ते उतरतील अशी इच्छा, सदिच्छा त्यांना व्यक्त.
तुम्हाला काय वाटतंय, खासदार कोण अपेक्षित आहे आणि विकास कामांच्या बाबतीत काय सांगाल?
विकास कामांच्या बाबतीत खासदार साहेब मंडलिक खासदार साहेब हे पुढे असल्यामुळे त्यांचा आम्ही पहिल्यांदा पसंती त्यांना देत आहोत. आणि त्यांनी या चप्पे गल्लीपासून औंढी वसाहतीपर्यंत पथदिवे हे मंजूर करून हा चांगलाच विकास त्यांनी सांडलेला आहे. तसेच पाठीमागे हे सोलर युनिटमध्ये ह्याला नगरपंचायतला आमच्या जवळजवळ वर्षाकाठी 12 लाखाचा वीज बिलामध्ये बचत होतो आहे. हा हा आजरेकरांचा फायदाच आहे. त्यामुळे पहिली पसंती मी खासदार मंडलिक साहेबांना देतो.
तर हे होते आजरा नगर पंचायतीतील काही स्थानिक नागरिक. विकास कामांच्या बाबतीत काय स्थिती आहे ना, स्थानिकांनी आपल्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी चित्री नदीवरील नदीघाट बांधकाम असेल, चाफे गल्ली ते लाईट पोल बसवणे यासारखी कामे असतील, तसेच बगीचा असेल, हायमास्ट असतील, सौर पॅनेल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरणाबाबतची डिटेल असतील, यासह वेगवेगळ्या कामांसाठी खासदारांचा निधी पोहोचलेला आहे आणि असाच पुन्हा विकास करण्यासाठी खासदारांना आम्ही पुन्हा संधी देणार आहोत आणि येत्या निवडणुकीत फक्त संजय मंडलिक यांनाच आमची पसंती असेल असंही आजरेकरांना वाटते. त्यामुळं केलेल्या कामावर आम्ही समाधानी आहोत आणि पुन्हा संधी आम्ही खासदारांनाच देणार असंही ठामपणे आजरेकर म्हणतायत. यासह नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi.